या चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हॅलो.
हा.
कदम डॉक्टरने इंदापूरमध्ये सांगितलंय रक्त कमी आहे बाळाचं.
बर.
तर ते म्हणला 15,000 रुपये खर्च येईल.
केलं का ऍडमिट?
हे काय आता यायला लागले इंदापूरमध्येच. मी सकाळी तुम्हाला फोन लावत होतो.
होय. काय रक्त कमी आहे?
हा. हा, रक्त कमी आहे आणि पेशा वाढलेले आहेत आणि हृदयाचे ठोके कमी आहेत.
अरे बापरे.
हा.
बाबा, ये ये घेऊन या.
हा, मग ते मी आता इंदापूर तिथं हॉस्पिटलमध्ये आल्यावर या गाठ घ्या माझी.
बर बर बर, ठीक आहे.
हा हा, सरांची पण गाठ घेऊ.
प्रदीप काय नाव?
खरात.
बर बर, प्रदीप आहे.
हा.
दादा.
हा.
कुठून आलाय?
आपलं टेंभुर्णीहून.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा.
कर तिथे ऍडमिट करा. हा.
हा हा, चालतंय.
3 दिवस झाले.
हा, म्हणजे काल शुक्रवारी ऍडमिट केलं सकाळून, काल शुक्रवारी एक दिवस, शनिवारी, आणि आता म्हणजे 12 वाजलेत आता.
किती वर्षाचं बाळ आपलं?
बाळा 18 महिन्याचा आहे.
18 महिन्याचं?
हा.
अरे बापरे. बरं, ठीक आहे. काय नाव पेशंट आपल्या ते?
हा. स्वाभिमान खरात.
स्वाभिमान खरात.
हा.
बोलतो डॉक्टरांना मी लगेच. किती? 13,000 11?
हा, 13,300 रुपये आले ते.
बरं.
2,000 आपण ॲडव्हान्स दिला आहे.
बोलतो मी त्यांना. हां, काय ते कमी करणार.
हा हा, चालतंय.
चालेल. ओके.
बोला की दादासाहेब.
ते पेशंट आहे आपल्याकडे एक स्वाभिमान खरात म्हणून टेंभुर्णीचं मुलगा आहे 18.
स्वाभिमान खरात ना?
हा, बारका मुलगा आहे.
बर बर बर.
हा. त्याचा डिस्चार्ज दिलाय वाटतं आज. काहीतरी बिल 13,000 काहीतरी झालंय.
बर बर बर.
काय परिस्थिती नाजूक आहे त्यांची, जरा समजून घ्या, जरा कमी करा बिल.
बर. चालेल दादा, तुम्ही सांगितले म्हणजे काय विषयच नाही.
करा जरा सहकार्य करा त्यांना.
करतो करतो, 100% करतो दादा.
हां, चालेल, करा तेवढं.
बर का?
हां, okay.
Okay.
Thank you.
Okay okay, thank you.
हा.
Hello. हा, केले केले ना कमी त्यांनी?
बोला की. हा हा,
बरं.
चालतंय मग.
दिलाय का डिस्चार्ज दिलाय आता?
10,000 भरतो मग. हा, डिस्चार्ज.
बरं, मग आता लगेच जाणार आहे तिकडे टेंभुर्णीला?
हा, काय येता तुम्ही?
नाही, थोडं बाहेर आहे मी इकडं.
बर.
तब्येत ठीक आहे ना बाळाची आता?
हा, तब्येत म्हणजे रात्री आपण रक्त भरलं.
हां.
आता चांगलं हा खेळायला लागलंय. आता 2 दिवस किरकिर करत होता.
बरं, ठीक. लक्ष दे, ती व्हायरल इन्फेक्शन वगैरे होते पावसा पाण्यात बरं का वातावरणात.
हा हा, चालतंय चालतंय. हा हा.
चालेल, ओके, सावकाश जावा.
हा हा.